मित्रांनो नमस्कार, मी Advocate pravin wagh, Latur जिल्हा, लातूर येथील जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये फौजदारी आणि दिवाणी केसेस चालवतो, केसेस पाहतो. तसेच फौजदारी व दिवाणी केसेस संदर्भात कायदेशीर सल्ला पण देतो. तर मित्रांनो, फौजदारी केसेसमध्ये ज्यावेळेस आपल्याविरुद्ध पोलीस दोषारोपपत्र दाखल करतात किंवा खाजगी केसेसमध्ये ज्या खाजगी तक्रारी असतात, खाजगी केसेसमध्ये म्हणजेच की ज्या केसेसमध्ये FIR नोंद झालेला नसतो परंतु कोर्टाने दखल घेतलेली असते, इश्यू प्रोसेस केलेला असतं, थोडक्यात की दखल घेऊन समन्स कोर्टानं एखाद्या आरोपीविरुद्ध काढलेलं असतं. तर मित्रांनो, अशा केसेसमध्ये जर आपल्या विरुद्ध दोषारोप ठेवले काही कुठल्या कलमांप्रमाणे, जर आपण त्या केसमध्ये आरोपी असाल अथवा फिर्यादी असाल, परंतु आपल्या विरुद्ध जो गुन्हा नोंद झालेला आहे त्या गुन्ह्यातील दोषारोप पत्राप्रमाणे, त्या गुन्ह्यातील आरोपांप्रमाणे आपल्या विरुद्ध दोषारोप पत्र ठेवलंय का किंवा आपल्या विरुद्ध दोषारोप ठेवलेत का, थोडक्यात की आपण चार्ज फ्रेम केलाय का म्हणतो. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या विरुद्ध दोषारोप पत्र दाखल होतं त्यावेळेस कोर्ट आरोपींवरती दोषारोप ठेवतं की आपल्या विरुद्ध या या कलमांप्रमाणे पोलीस तपासात असं निष्पन्न झालं आहे किंवा खाजगी तक्रारीत असं दिसून येते की आपल्या विरुद्ध आपण भारतीय दंडविधान तसेच भारतीय न्यायसंहितेप्रमाणे या या कलमांप्रमाणे आपण गुन्हा केलेला आहे का व तो गुन्हा केलेला मान्य आहे का, म्हणून अशा प्रकारचे आपल्यावरती दोषारोप ठेवले जातात. परंतु मित्रांनो, जर एखाद्या केसमध्ये फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीप्रमाणे जर दोषारोप ठेवलेले नसतील किंवा सदर नमूद कलमांप्रमाणे दोषारोप पत्र दाखल झालेलं नसेल तर अशा वेळेस काही आपल्याला पोलिसांनी जी काही चूक केलेली आहे किंवा एखाद्या न्यायालयाने जी काही चूक केलेली आहे तर अशा चुकीच्या वेळेस, अशी चूक झाल्यानंतर दोषारोप हे चेंज करावे, अल्टर करावे किंवा नमूद कलमांप्रमाणे दोषारोप ठेवावे किंवा नमूद कलमांप्रमाणे दोषारोप कमी करावे, डिस्चार्ज करावे, अशा प्रकारचा काही आपल्याला अर्ज करता येतो का? तर मित्रांनो, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता म्हणजेच जुनी CrPC, तर भारतीय नागरिक सुरक्षा संहितेमधील कलम 239, तर 239 मध्ये सांगितलेलं आहे की कोर्ट मे अल्टर चार्ज.
तर मित्रांनो, या कलमाप्रमाणे court may alter or add दोन्ही पण सांगितलेलं की ॲडिशन आणि अल्टरेशन. यात सदर गुन्ह्यामध्ये दाखल असलेल्या केसमध्ये कोर्ट चार्ज हे अल्टर पण करू शकतो, चार्ज हे ॲड पण करू शकतं. म्हणजेच न्यायालयाला दोषारोपपत्रात फेरबदल करता येतात. म्हणजेच की न्यायालयाला दोषारोप ठेवण्यासाठी देखील फेरबदल करता येतात. न्याय निर्णय होण्यापूर्वी फेरबदल किंवा अधिक भर घालता येईल असे कलम आणि अशा कलमांप्रमाणे दोषारोप आपल्यावरती कोर्ट ठेवू शकतं. म्हणजेच की BNSS भारतीय नागरिक सुरक्षा संहितेचे कलम 239, जे की पूर्वीचं CRPCचं कलम 216 होतं, यामध्ये कोर्ट मे अल्टर चार्ज. म्हणजे थोडक्यात मित्रांनो, जरी एखाद्या न्यायालयाने दोषारोपपत्र थोडक्यात तुमच्या विरुद्ध दोषारोप ठेवले, तुमच्या विरुद्ध चार्ज फ्रेम केला आणि ते प्रकरण जर सुनावणीला ठेवलं, तर अशा वेळेस आपल्याला प्रॉपर कलमांप्रमाणे जर दोषारोप ठेवलेले नसतील तर ते प्रॉपर कलमांप्रमाणे दोषारोप ठेवण्यात यावे, कलम वाढवण्यात यावं, कलम वाढवून दोषारोप ठेवण्यात यावे आरोपीवरती, याची देखील मागणी करता येते. तसेच एखादा चार्ज हा अल्टर करावा, चेंज करावा म्हणून एखादा आरोपी किंवा फिर्यादी हा देखील अर्ज करू शकतो. यामध्ये कोर्ट मे अल्टर चार्ज म्हटलेलं आहे. त्यासोबत यामध्ये फिर्यादी किंवा आरोपी दोघांपैकी कोणीही अशा प्रकारचा अर्ज करू शकतं की यामध्ये माननीय न्यायालयाने दोषारोप हे वेगळ्या कलमांप्रमाणे ठेवावेत किंवा ठेवलेल्या दोषारोपपत्रांमध्ये बदल करावा. तर मित्रांनो, हे कलम जे आहे ते केवळ आणि केवळ दोषारोप पत्रामध्ये ॲडिशन आणि अल्टरेशन या संदर्भात सांगितलेले आहे. हे अधिकार कोर्टाचे आहेत, परंतु बराच वेळेस अनेक कोर्ट हे न पाहता दोषारोप ठेवतात, कलमांप्रमाणे प्रॉपर न पाहता किंवा तक्रारीत आणि दोषारोप पत्रामध्ये आरोपीविरुद्ध काय आरोप आहेत, कोणत्या प्रकारचे आरोप आहेत हे न पाहता देखील घाई गडबडीत कधी कधी कोर्ट दोषारोप ठेवतं आणि प्रकरण हे हेअरिंगला ठेवतं. तर मित्रांनो, अशा वेळेस फिर्यादी आणि आरोपी दोघांना पण इथे एक संधी असते की प्रॉपर कलमांप्रमाणे दोषारोप ठेवावे, प्रॉपर कलमांप्रमाणे चार्ज फ्रेम व्हावा आणि प्रॉपर कलमांप्रमाणे केस ही पुढं चालावी. तर मित्रांनो, थोडक्यात आज एवढंच की कलम 239 BNSS प्रमाणे court may alter charge or add charge हे थोडक्यात एक कन्सेप्ट आहे कायद्यामध्ये, ती आपण पाहिली. जर ही माहिती आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करावी. धन्यवाद.